नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने कालची बैठक पार पाडलेली आहे आणि यामध्ये आपल्या खात्याचे जे मंत्री आहेत मंगल प्रभात लोढा यांनी नेमका काय रोडमॅप दिलेला आहे या संदर्भामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण चर्चा करणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांचं मी या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, काल आपल्या महा आपल्या खात्याचे मंत्री माननीय मंगलप्रभात लोढा यांच्या उपस्थितीमध्ये काल ही बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये अध्यक्षस्थानी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते. यासोबतच महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे सुद्धा होते. यासोबतच आपल्या खात्याचे राज्यमंत्री माननीय पंकज भोयर आणि सोबतच त्यांच्यासोबत योगेश कदम हे देखील त्या बैठकीला उपस्थित होते. त्याबरोबरच आपल्या खात्याच्या मुख्य सचिव जे आहेत त्या उपस्थित होते आणि त्यासोबतच अनेक अधिकारी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये नेमका असा शंभर दिवसांचा जो आढावा आहे आहे तर तो घेण्यात आलेला आहे आणि पुढच्या शंभर दिवसांचा रोडमॅप आपल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भामध्ये असेल किंवा मग आपलं जे खातं आहे कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग त्यांच्या माध्यमातून जो पुढचा रोडमॅप आहे शंभर दिवसांचा तो मांडण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र राज्याला कौशल्य केंद्र बनवणे म्हणजेच बनवणे अशा प्रकारचा विचार त्यांचा आहे आणि निश्चितच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ते स्किल हब बनवतील आणि महाराष्ट्र संपूर्ण भारतामध्ये अतिशय म्हणजे कौशल्य प्राप्त राज्य होईल अशा पद्धतीने त्यांना रोडमॅप मांडलेला आहे. त्यानंतर राज्यामध्ये पाच लाख रोजगारांची निर्मिती करण्यासंदर्भामध्ये त्यांचा प्रयत्न असणार आहे अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली आहे. म्हणजे दहा लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण द्यायचं आणि त्यापैकी पाच लाख विद्यार्थ्यांना काय करायचं आहे तर ते रोजगार निर्मिती करणार आहेत अशा प्रकारचा रोडमॅप त्यांनी मांडलेला आहे. त्यानंतर I T आयला उच्च कौशल्य गुणवत्ता ब्रँड म्हणून घोषित करायचं आहे आणि सोबतच त्याला उच्च कौशल्य गुणवत्ता ब्रँड म्हणून सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत अशा प्रकारची रोडमॅप त्यांनी दिलेला आहे पुढच्या शंभर दिवसासाठी. त्यामुळं महाराष्ट्रामधले जे I T I धारक विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी अतिशय ही चांगली बातमी आहे आणि ह्याच्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांना, कौशल्यप्राप्त विद्यार्थ्यांना याचा निश्चितच शंभर टक्के फायदा होणार आहे. त्यानंतर स्थानिक पारंपरिक कौशल्य आधारित अभ्यासक्रमामध्ये प्रशिक्षण विद्यार्थ्यांना मिळणार आहे. म्हणजे आतापर्यंत जे आपले परंपरागत व्यवसाय होते तर त्याचं प्रशिक्षण एका कुटुंबाकडून दुसऱ्या कुटुंबाकडे, एका जनरेशनकडून दुसऱ्या कुटुंब दुसऱ्या जनरेशनकडे जाणं हे सोपं असतं. त्यामुळं अशा प्रकारे परंपरागत कौशल्यांचं प्रशिक्षण विद्यार्थ्यांना मिळावं यासाठी शासन प्रयत्न करणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे क्रेडिट ट्रान्सफर सुविधा होणार असणार आहे.
म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन कौशल्य प्रशिक्षणाच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयामध्ये असेल तर त्यांचे जे काही क्रेडिट आहेत म्हणजे जे मार्क्स असतील त्यांचं गुणांकन आता विद्यापीठाच्या मार्फत होणार आहे आणि टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जे होणार आहे तर त्याचं क्रेडिट ट्रान्सफर करण्याची सुविधा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना मिळणार आहे. आणि सर्वात शेवटचं आणि अत्यंत महत्त्वाचं ते म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार समन्वय साधून विद्यार्थ्यांचं कौशल्य वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि एकदा जर कौशल्य विकसित झालं तर त्यानंतर मग विद्यार्थ्यांना कुठेतरी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे किंवा मग त्यांच्यामध्ये उद्योजकता निर्माण झाली पाहिजे, ते उद्योजक बनले पाहिजे, त्यांनी रोजगार निर्माण सुद्धा केला पाहिजे आणि अनेकांना रोजगार दिला सुद्धा पाहिजे. या संदर्भामध्ये ते प्रयत्न करणार आहेत. आणि एकदा का उद्योग सेटअप झाला की त्यानंतर त्याच्यामध्ये नाविन्यता आणण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे एक ना अनेक विषयांचा रोडमॅप या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांसमोर, माननीय उपमुख्यमंत्री यांच्यासमोर, राज्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित असताना, आपल्या खात्याचे मुख्य सचिव प्रेझेंट असताना आणि सोबतच आपल्या खात्याचे जे मंत्री आहेत मंगल प्रभात लोढा यांच्या उपस्थितीमध्ये ते झालेलं आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो महत्त्वाचा विषय चर्चेला जायला पाहिजे होता तो म्हणजे की विद्यार्थी जे सहा महिन्यांचं प्रशिक्षण आता पूर्ण करत आहेत तर त्यांचं प्रशिक्षण पूर्ण व्हायला पाहिजे होतं आणि मग ते प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांच्या रोजगारासंदर्भामध्ये या ठिकाणी निर्णय होणं अपेक्षित होतं. आता त्यांना कालावधी वाढवण्यासंदर्भामध्ये शासन सकारात्मक होतं, तशा पद्धतीने चर्चा सुद्धा बैठकीमध्ये झाली अशी आपल्याला माहिती मिळत आहे. परंतु कुठेतरी निधीची कमतरता असल्यामुळे जे सध्या विद्यार्थी कार्यरत आहेत त्यांच्या रोजगाराचा प्रश्न त्यांच्या तसाच राहिलेला आहे. कारण की जर त्यांना उपलब्ध रोजगार उपलब्ध करून दिला तर मग त्यांचे वेतन कोण करेल हे हा मोठा प्रश्न होता. आणि संदर्भ जो सदरहू आस्थापना आहे तर ती आस्थापना जर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये पोटेन्शियल नसेल विद्यार्थ्यांचं पेमेंट करण्यासंदर्भामध्ये तर कुठेतरी अडचण निर्माण होते. आणि म्हणून ज्या खाजगी आस्थापना आहेत आणि इंडस्ट्रियलिस्ट इंडस्ट्रियली जो एरिया आहे, इंडस्ट्रियल एरिया आहे, औद्योगिक क्षेत्र, तर त्या ठिकाणी ते ज्या प्रायव्हेट कंपनीज आहेत, प्रायव्हेट इंडस्ट्री आहेत, खाजगी आस्थापना आहेत, तर ते विद्यार्थ्यांना काय करू शकतात त्या ठिकाणी आपल्या ज्या पेमेंटच्या स्वरूपामध्ये आहेत ते विद्यार्थ्यांना मानधन देऊ शकतात. तर मग अशा आस्थापनांना ते अधिकार दिलेले आहेत. सरकारी आस्थापनांमध्ये कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे प्रशिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी कुठल्याही प्रकारचा निर्णय झालेला नाहीये, ही महत्त्वाची अपडेट आहे. आता सोळा तारखेच्या संदर्भामध्ये अनेक विद्यार्थी म्हणत होते की सर मोर्चा जाणार आहे त्याचं काय, तर त्या संदर्भामध्ये सगळीकडून माहिती घेतल्याशिवाय मी त्या संदर्भामध्ये काही भाष्य करणार नाही. जेव्हा आपल्याला ऑथेंटिक माहिती मिळेल, या आंदोलनाचं नेतृत्व कोण करत आहे, कोणाच्या माध्यमातून हा मोर्चा जाणार आहे, मोर्चा म्हणजे काय, तर आपल्या मागण्यांचा पाठपुरावा कोण करणार आहे. त्या दिवशी मुख्यमंत्री महोदय हे मुंबईला आहेत का, त्याच्यानंतर आपल्या खात्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा त्या दिवशी तिथे राहणार आहेत का, कारण की ही हे दोन्ही महोदय त्या ठिकाणी जर नसले तर मग आपल्या मागण्या कोण स्वीकारतील किंवा आपल्या मागण्या आपण कोणाकडे मांडायच्या हा मोठा प्रश्न राहणार आहे. तर ते त्या ठिकाणी त्याची जोपर्यंत क्लॅरिटी येत नाही तोपर्यंत मी या संदर्भामध्ये काही भाष्य करणार नाही, परंतु लवकरच त्या संदर्भामध्ये मी अपडेट देण्याचा तुम्हाला निश्चित प्रयत्न करणार आहे. या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं, मोर्चाचं नियोजन कोणी करावं, केलं तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाची आपल्याला परवानगी घ्यावी लागते, सोबतच सगळे विद्यार्थी ज्यावेळेस येतील तर त्यांची व्यवस्था करावी लागेल, दिवसभर जर विद्यार्थी थांबतील तर त्यांच्या जेवणाची व्यवस्था आहे. ह्या सगळ्या गोष्टींच्या ह्या बाबी ज्या आहेत तर त्या आपल्याला लक्षात घेऊनच पुढचा पाठपुरावा करावा लागणार आहे. कारण की आंदोलन जर आपण त्रयस्थ ठिकाणी करत आहोत किंवा आपल्या मागण्यांचा पाठपुरा पुरावा करण्यासाठी जर आपण एकत्रित येत आहोत तर त्या ठिकाणी नियोजन सुद्धा झालं पाहिजे आणि विद्यार्थी शेवटी आपल्याला शिस्तबद्ध पद्धतीनं संविधानिक मार्गाने करायचं आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये सुद्धा कुठेतरी अडचण निर्माण होऊ नये यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. तर या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. हा व्हिडिओ साधारणतः आठ नऊ मिनिटाचा झाला असेल तर तुम्हाला काही सूचना जर द्यायच्या असतील तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये देऊ शकता, ते तुम्ही आम्हाला निश्चित कळवा की आम्ही काय करायला पाहिजे आणि मग त्यानंतरच आम्ही निर्णय घेणार आहोत की पुढे नेमकं काय करायचं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला काय वाटत असेल तर ते आम्हाला निश्चित कमेंट करून कळवा. खूप खूप धन्यवाद.